जबलपूर येथे सर्व शाखीय सोनार समाजाच्या महाराष्ट्रीय सोनार समाज सामाजिक महोत्सव दोन हजार सव्वीस संपन्न. संमेलनात मराठी भाषिक सर्व शाखेत सोनार समाज बांधव झाले होते सहभागी. ज्येष्ठ समाज बांधव व गुणवंत कौशल्यवान मुलामुलींचा केला सन्मान. मध्य प्रदेशच्या जबलपूरमध्ये सोनार समाज सामाजिक महोत्सव संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा आयोजित केल्याबद्दल सर्वत्र होत आहे आयोजकांचे अभिनंदन. जय नरहरी. मी सौ अर्चनाताई सोनार, योगगुरू, वृत्तसंपादक, ऋग्वेद सुवर्णवार्ता. मध्य प्रदेशमधील जबलपूर शहरात अनेक मराठी भाषिक विविध पोटशाखेचे सोनार समाज बांधव राहतात. दरवर्षी संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पुण्यतिथीचे औचित्य साधून सर्व सोनार समाज परिवार महाराष्ट्रीय सोनार समाज सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एकत्र येऊन दरवर्षी महोत्सवाचे आयोजन करतात. यात समाजातील विविध क्षेत्रात कार्य करणारे समाज बांधवांचा सन्मान करून अनेकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा मंच निर्माण करून दिला जातो. असाच सोनार समाज सामाजिक महोत्सव दोन हजार सव्वीस दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला श्री दरबार मंदिरामध्ये आयोजित केला होता. या महोत्सवाला सकाळपासून सुरुवात झाली. मंदिरात जबलपूर शहरातील सर्व समाज बांधव सहभागी झाले होते. सकाळपासून समाजातील मुलामुलींसाठी व महिला पुरुषांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यानंतर सर्व स्पर्धा आटोपून सोनार सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन, दीप प्रज्वलन व आरती करून म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात झाली. समाजातील प्रमुख पाहुण्यांना मंचावरती असं नसतं असे अनेक समाज बांधवांनी सामाजिक ऐक्य व संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे जीवन कार्यावरती प्रकाश टाकीत मनोगत व्यक्त केले. तर सकाळपासून सो आयोजित केलेल्या स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण के मुलामुलींना व समाज बांधवांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या समाज बांधवांना सुद्धा समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यात प्रामुख्याने श्रीमती पुष्पलता भरणे, श्रीमती सुमन आसरे, श्रीमती प्रतिभा निनावे, श्री सुधाकरराव गुरव यांना सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे ओजस्वी पोगडे, आरोही नखाते, नव्या अरमरकर या चिमुकल्यांनी आपले कला सादर केली. तर प्रतिभा सन्मान प्रखर करणे, आयुष विस्पुते, अन्वी गुरव, पवन नेरकर, प्रखर एरपुडे यांना सन्मानित करण्यात आले होते. यशस्वीतेसाठी श्रीमती गीता शेरेकर, रत्ना पाटणे, विद्या सावरकर, अनुजा म्हस्के, उषा गुरव, अनिल पाटणे, विजय पोगडे, प्रदीप एरपुडे, प्रभुनाथ रोकडे, विनोद गुलतकर, प्रतीक अरमरकर, मनीष करंदीकर यांचे योगदान लागते. तर संस्थेने पदाधिकारी अनिल सावरकर, विजय पोगळे, अनिल पाटणे, प्रदीप एरपडे, जीवन सोनी, गीता शेरेकर, रत्न पाटणे, प्रीती पोगडे, उषा गुरव, अनुजा म्हस्के, अरुणा बागरे, राखी निनावे, वंदना एरपुडे ह्या साम पदाधिकाऱ्यांचे का जात होते. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन डॉक्टर स्नेह शेरेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष अनिल सावरकर यांनी केले. धन्यवाद. जय नरहरी.